आणि मित्रांनो, मी चॅनलचा म्हशीच्या वेगळ्या भागामध्ये घेऊन आलेला आहे अर्धापूर जनावरांच्या बाजारमधून. बघा हे दादा, हे म्हैस गाभण आहे, पार्टी आहे?
गाभण आहे.
गाभण आहे. बरं, दोन्ही तुमच्याच होता. ती गाय गाय नाही. हे किती वेताची होय म्हैस अलीकडे?
दुसरं नाही,
दुसऱ्यानं. ती पलीकडे?
दुसरं नाही.
ती दुसऱ्यानंच आहे. आता किती दिवस राहिलेत म्हशीचे?
म्हणजे आठ आठ दिवस.
आठ आठ दिवस. दोन्हीचे आठ आठ दिवस राहिलेत. बरं बरं बरं. एकदाच गाभा गेला समजा. बरं बरं. कोण्या गावच्या म्हणल्या?
अर्धा.
अर्धापूरच्या इथलच्याच होता. काय किंमत सांगायला या म्हशीची?
पासष्ट पासष्ट.
पासष्ट पासष्ट. दूध किती किती गॅरंटी?
तीन तीन लिटर.
तीन तीन लिटरची गॅरंटी आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो ब्याऐंशी सव्वीस पाचशे ब्याऐंशी.
त्र्याऐंशी झिरो ब्याऐंशी सव्वीस पाचशे ठीक आहे.
ब्याऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर कमी जास्त होतील. दादा, ही गाय कोणाची आहे?
ही काय आपल्याला
दादा, तुमची आहे गाय? कोण्या गावची आहे?
सुनेगाव,
सुनेगाव. कुठलं?
वसमत तालुका.
वसमत तालुक्यातून. बरं बरं. वसमतूनही जनावर अर्धापूर बाजारात आलेत. बघा मित्रांनो, या ठिकाणचा बाजार संकरित गायासाठी अर्धापूर बाजार स प्रसिद्ध असल्यामुळे या ठिकाणी परभणी जिल्ह्यातून सुद्धा या ठिकाणी गाई, लोहा तालुक्यातून गाई, या ठिकाणी मुखेड तालुक्यातून सुद्धा गाई आलेल्या आहेत. दादा, ही किती वेळा गाय?
तिसरी आहे.
आता गाभण आहे?
हो.
किती दिवस राहिलेत?
तिचे दहा बारा दिवस राहिले.
दहा बारा दिवस खाली व्हायचे राहिलेत. बरं बरं. पहिल्या दुसऱ्या दुपत्याला किती दूध दिलंय?
नऊ नऊ लिटर.
नऊ लिटरची टाईमला गॅरंटी, दिवसाचा अठरा लिटर दूध. काय किंमत सांगायला?
सत्तर.
सत्तर हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस चौऱ्याण्णव चोवीस पंच्याण्णव.
शहाण्णव तेवीस चौऱ्याण्णव चोवीस पंच्याण्णव. अशा पद्धतीची हे पूर्ण काळ्या पांढऱ्या कलरमध्ये याच्या फोलस्टन असे साडेबासष्ट टक्के, बासष्ट टक्के म्हणा, किती टक्के म्हणा हिला? बासष्ट टक्क्यातच येते ना टक्केवारीमध्ये संकरित गाय आहे मित्रांनो. मामा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमी कमी जास्त करून द्या.
कवा दिसते?
आज संध्याकाळी किंवा सकाळी दिसते तुम्हाला.
मोबाईल.
हा, बळीराजा यूट्यूब चॅनल चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
बळीराजा यूट्यूब चॅनल.
हां, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. आता सर्च करा. कालचा गुरुवारचा बाजार टाकला, याचा आपला अर्धा हे नायगावचा मंगळवारचा बाजार टाकलाय.
नायगाव,
बघा तुम्ही, तुमचा व्ह्यू उद्या किंवा संध्याकाळी येईल.
चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. म्हशी कोणाच्या होत्या दादा? म्हैस हे गाय, ते पलीकडे गाय अलीकडे. चॅनलला टाकायचं, यूट्यूब चॅनल. हा, माहिती द्या की म्हशीची. चांगली दिसाली म्हैस तुमची. किती विताची आहे? हा, इथं म्हशीजवळ थांबा मग जरा असं उभं राहून माहिती द्या.
दुसऱ्या युट्यूबला जाते तुम्ही.
हा, यूट्यूबला दिसता तुम्ही.
ही गाय कोणाची आहे?
आमचीच.
बरं बरं. तिसऱ्या वेताची आहे मामा?
हा, तिसऱ्या येताची आहे.
दुसऱ्यानं काय दूध दिलं, किती?
हा, हिनं दिलं दुसऱ्याला तीन लिटर दिलं.
टाइमला?
टायमला एका.
बरं बरं.
तिसऱ्या टाइम दुसऱ्या टायमाला पुन्हा ते पावणे चार ते चार लिटर दिलेलं आहे.
चार चार लिटर दुसऱ्या वेतामध्ये दिलंय.
हा.
आता किती दिवस राहिलेत खाली व्हायचे?
आता इथे राहिले पंधरा दिवस घेईना समजा, बारा ते तेरा दिवस राहिले.
बारा तेरा दिवस घेते.
हा.
बरं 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 मामा, दूध काढायला एकदम गरीब, चारी सड चालू आता.
एकदम गरीब, एकदम काही काही टेन्शन नाही.
बरं बरं बरं. दादा, काय किंमत सांगायला?
ते पंच्याऐंशी हजार सांगा.
पंच्याऐंशी हजार सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील.
हो, होईल ना कमी जास्त काय.
तुम तुमचा मोबाईल नंबर?
हा, घ्या ना, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट एकोणसाठ झिरो आठ.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट झि एकोणसाठ झिरो आठ.
झिरो आठ.
ठीक आहे. ही गाय कोणाची आहे दादा?
आमचीच आहे.
तुमची आहे का? बरं, काय किंमत सांगायला?
हिचे साठ सांगायचे.
साठ हजार. किती वेताची आहे?
पहिल्यांदा.
पहिल्या आहे कारवड. किती दात आहे कारवड हे?
दोन दात.
दोन दात कारवड आहे. बरं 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 बरं. किती दिवस राहिले दादा गायचे?
हिचे पंधरा दिवस राहिले.
हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी बारा ब्याऐंशी सत्त्याण्णव.
त्र्याहत्तर सत्याऐंशी बारा ब्याऐंशी.
सत्त्याण्णव.
कोणतं गाव म्हणल्या?
कोंडा.
कोंड्याची आहे का? ठीक आहे, धन्यवाद दादा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर मग म्हशीचे गायचे कमी करून द्या.